संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारच्या काळात डबघाईला आलेल्या देशाच्या आर्थिक स्थितीबद्दल विस्तृत माहिती देणारी 69 पानी श्वेतपत्रिका केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज लोकसभेत सादर केली. अशी श्वेतपत्रिका सादर करण्याची घोषणा त्यांनी अंतरिम अर्थसंकल्प सादर करताना केली होती. त्या काळातल्या 15 आर्थिक घोटाळ्यांचा उल्लेख या श्वेतपत्रिकेत केला आहे. संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारला 2004 साली उत्तम अर्थव्यवस्था वारशानं लाभली होती. पण 2014 सालापर्यंत काँग्रेसनं देशाला प्रचंड आर्थिक संकटात लोटलं, असं या श्वेतपत्रिकेत म्हटलं आहे. अर्थव्यवस्था दुबळी झाल्याचा दुष्परिणाम अनेक गोष्टींवर झाला होता. 2014 साली बँकिंग संकट फारच भयावह झालं होतं. या सरकारच्या काळात बँकांच्या थकीत कर्जांमध्ये खूप वाढ झाली होती. रुपयाच्या किमतीत घसरण झाली. अनियंत्रित वित्तीय तुटीमुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला राजकोषीय संकटात या सरकारनं लोटलं. याच काळात सरकारवरच्या कर्जाचा बोजा वाढला. संयुक्त पुरोगामी सरकारनं सार्वजनिक क्षेत्रातल्या उद्योगांची स्थिती अत्यंत बिकट परिस्थितीत आणून ठेवली होती, असं या श्वेतपत्रिकेत म्हटलं आहे. सामाजिक क्षेत्रातल्या अनेक योजनांवर पुरेशा प्रमाणात खर्च न करण्यात आल्यानं त्या योजनांचा बोजवारा उडाला, असंही या श्वेतपत्रिकेत म्हटलं आहे. सार्वजनिक साधनसंपत्तीच्या बरबादीमुळे अर्थव्यवस्थेची पिछेहाट झाली. या सरकारच्या काळात झालेले विविध आर्थिक घोटाळे हा एक वेगळाच विषय आहे. त्यापैकी कोळसा घोटाळ्यानं तर संपूर्ण देशालाच हादरवून टाकलं. एकापाठोपाठ एक होणाऱ्या या प्रचंड आर्थिक घोटाळ्यांमुळे अर्थव्यवस्थेची वाट तर लागलीच, पण देशाच्या प्रतिमेबाबतचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं, असं या श्वेतपत्रिकेत नमूद केलं आहे. धोरणात्मक त्रुटींमुळे अर्थव्यवस्थेवरचं संकट अधिक गडद झालं. सरकारनं हाती घेतलेले अनेक प्रकल्प रखडले आणि महत्त्वपूर्ण सुधारणा लागू करण्यात UPA सरकारला पूर्णपणे अपयश आलं, असं या श्वेतपत्रिकेत म्हटलं आहे. UPA सरकारमध्ये कुणाचंच सक्षम नेतृत्व नव्हतं. आर्थिक बेशिस्तीमुळे देशाची विकास क्षमता बाधित झाली. गुंतवणुकीच्या बाबतीतही योग्य ती खबरदारी न घेतल्यानं परदेशी गुंतवणूकदारांनी भारताकडे पाठ फिरवली. 2014 नंतर मात्र ही परिस्थिती झपाट्यानं बदलण्याचा निर्धार राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या केंद्र सरकारनं केला आणि त्यानुसार गेल्या 10 वर्षात देशानं विविध क्षेत्रांमध्ये घेतलेली उत्तुंग झेप, कोविडसारख्या संकटालाही समर्थपणे तोंड देत साधलेली प्रगती आणि सुधारलेली अर्थव्यवस्था या सगळ्या गोष्टी लोकांसमोर आहेतच, असंही या श्वेतपत्रिकेत म्हटलं आहे. आज राज्यसभेतही ही श्वेतपत्रिका सादर केली जाणार असून उद्या लोकसभेत तिच्यावर विस्तृत चर्चा होणार आहे.